तर नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर स्वागत आहे तुमचं. आणि पोलीस भरती करणाऱ्या उमेदवारांसाठी एक महत्वाची आणि आनंदाची बातमी आहे. तर सन 2022-23 मध्ये जे 100 टक्क्यापर्यंत रिक्त पद भरण्यासाठी जी मंजुरी आहे ती मंजुरी आलेली आहे. आणि या मंजुरीच्या अंतर्गत आपल्याला जी रिक्त असलेली जी 50% पदं आहेत आणि त्या पदांमध्ये एकूण जी पदं आहेत ती आहेत 17,471. या एवढ्या पदांसाठी आता जी पोलीस भरती जी आहे ती ही जी दुसऱ्या टप्प्यातली आहे ती आता पुढे जाऊन ती चालू होईल. यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील की जे शिपाई संवर्गातील पोलीस शिपाई, बँड्समन, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई आणि कारागृह शिपाई अशा प्रकारे 17,471 पदांसाठी ही जी भरती जाहिरात आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल पुढील आगामी काळातच. आता ही परीक्षा कधी होईल, याची जी भरती आहे ती कधी होईल हा देखील प्रश्नच आहे. कारण पुढे जाऊन आपल्याला ज्या विधानसभेत ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुका होऊ घातलेल्या असल्यामुळे त्याच्या आधी याची जाहिरात निघते का त्याच्यानंतर हे आपल्याला पाहण्यासारखंच आहे. आता याच्यानुसार गट ब आणि गट क, गट ड याच्यातील ज्या पद भरत्या आहेत त्या सरळ सेवेने भरण्यासाठी आपल्याला एका सामान्य प्रशासन विभागात जो GR आहे त्याच्यानुसार जे पद आहेत ती सरळ सेवेने भरण्यासाठीचा जो सूचना आहेत त्या सूचना देण्यात आल्या होत्या. आणि त्यानुसार सरळ सेवेने भरत असताना 2022च्या सूचनेनुसार या स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या TCS म्हणजेच टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस लिमिटेड व IBPS या कंपन्यांकडून ऑनलाईन पद्धतीने घेण्याचे निर्देश दिले आले होते. त्यानंतर जो 2022 मध्ये ही जी परीक्षा आहे ती परीक्षा पोलीस घटक स्तरावरती घेण्यास सदर परीक्षा ऑनलाईन पद्धतीने किंवा OMR पद्धतीने घेण्यासाठी जी विचाराधीन होती ही गोष्ट, त्याच्यानुसार ही जी परीक्षा आहे ती परीक्षा प्रत्येक पोलीस संचालनालयाच्या अंतर्गत ते OMR शीटने किंवा ऑनलाईन स्वरूपामध्ये घेऊ शकतील. अशा प्रकारे 17,471 पदांची ही भरती आपल्याला पाहायला मिळते. आता मागील जी 2022-23ची जी पदभरती होती त्या पदभरतीच्या कंपॅरिझनमध्ये आत्ता जी पदं आहेत ती आहेत 17,000 आणि 2022 मध्ये आपल्याला ही जी पदभरती झाली होती 18,331 पदांसाठीची. आणि तुम्हाला माहितीच असेल तर बृहन्मुंबई या ठिकाणी 7,000च्या आसपास जी शिपाई होती यांची भरती झालेली आहे. आता या वर्षी देखील 17,000 पदांसाठी आपल्याला भरती जाहिरात पाहायला मिळेल की ज्याच्यामध्ये 17,471 पद आहेत. आता ही ॲडव्हर्टाईज आल्यानंतर समजेल की कोणत्या जिल्ह्याला किती पद आहेत. आता यामध्ये शिपाई पदासाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर आपल्याला तुमचे जे वय आहे ते 18 ते 28च्या आसपास पाहिजे होतं. त्याचप्रमाणे ज्या उमेदवारांचं वय 28च्या वरती गेलं त्या उमेदवारांनी जर तुम्ही ओपन कॅटेगरीतला असाल तर EWS certificate जे आहे ते तुम्ही काढून घ्या, की जेणेकरून 28 आणि 5 33 इतकी वयाची मर्यादा तुम्हाला उपलब्ध होईल. चालकसाठी देखील 19 ते 28 आहे आणि राज्य राखीव पोलीस शिपाई म्हणजेच SRPF मध्ये 18 ते 25 इतकी वयोमर्यादा आहे. त्याचप्रमाणे चालकसाठी अर्ज करत असाल तर LMV TR चे लायसन तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. आणि जी उंची आहे ती 165 सेंटीमीटर आणि जी छातीचे जे मोजमाप आहे ते 79 सेंटीमीटर आणि फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटर हे एक्सपांड झालं पाहिजे. ज्याप्रमाणे मागील पदभरतीमध्ये पहिल्यांदा जेव्हा जे ग्राउंड जे आहे ते ग्राउंड पहिल्यांदा झालं होतं आणि एकूण 50 मार्क्ससाठी आपल्याला मैदानी चाचणी पाहायला मिळते. आणि मैदानी चाचणीमध्ये आपल्याला 1600 मीटर आहे, 1600 मीटर 20 गुणांसाठी, त्याचप्रमाणे 100 मीटर 15 गुणांसाठी आणि गोळाफेक जे आहे ते 15 गुणांसाठी, असे टोटल 50 गुणांसाठी मैदानी चाचणीचे आयोजन असतं. आणि मैदानी चाचणीमध्ये 50% गुण म्हणजेच ज्या उमेदवारांना मैदानी चाचणीमध्ये 25 मार्क्स मिळतील त्यांना लेखी परीक्षेसाठी बोलवलं जातं. आता लेखी परीक्षेमध्ये सुद्धा आपल्याला ही जी लेखी परीक्षा आहे ती 100 गुणांसाठी आहे, की ज्याच्यामध्ये मराठी आहे 25 गुणांसाठी, अंकगणित आहे 25 गुणांसाठी, बुद्धिमत्ता चाचणी आहे 25 गुणांसाठी आणि सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी आहे 25 गुणांसाठी. आणि याच्यामध्ये देखील लेखी परीक्षेमध्ये 40% जे गुण आहेत ते गुण मिळवल्याशिवाय तुम्ही याच्यामध्ये पास आहात असं समजलं जाणार नाही. म्हणजेच मैदानी चाचणीला 25 गुण मिळवणं गरजेचंच आहे आणि लेखी परीक्षेमध्ये 40 गुण हे मिळवणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपण पुढील काळामध्ये नक्कीच पाहू शकेन की किती जागांसाठी कोणत्या जिल्ह्यासाठी येत आहेत, कोणत्या जिल्ह्यासाठी किती जागा आहेत, त्याचप्रमाणे चालकसाठी किती आहेत, SRPF शिपाईसाठी किती येतात, हे सर्व आपण पुढील काळामध्ये पाहायचंच आहे. आणि आता ही जी जाहिरात आलेली आहे त्या जाहिरात आलेली आहे म्हटल्यानंतर तुम्हाला सर्व जो आळस आहे तो आळस झटकायचा आहे आणि तुम्हाला पुन्हा एकदा या तयारीला लागायचं आहे. जे मागील भरतीमध्ये 1-2 मार्क्सने गेलेले असतील, त्याचप्रमाणे आता जे नवीन उमेदवार असतील की जे पोलीसमध्ये शिपाई चालक होण्याची त्यांची इच्छा आहे, त्यांनी पुन्हा एकदा जोमाने उठा, अभ्यास चालू करा आणि मैदानी चाचणीसाठीची जी तयारी आहे ती देखील चालू करा. कारण काही लोकांचं म्हणणं असतं बघा की जेव्हा परीक्षा येऊ दे, भरती येऊ दे, तेव्हा आपण चालू करू. असे जे चालू करतील त्यांचं कधीही सिलेक्शन होत नाही. त्यामुळे आत्ताच तुम्ही जागे व्हा, पेटून उठा आणि भरतीची तयारी चालू करा.